तर दिल्लीच्या नेत्यांकडनं फडणवीसांचे पंख छाटण्याचा प्रकार, Amol Kolhe यांनी फडणवीसांवरती जोरदार हल्लाबोल केलाय. फडणवीसांच्या नेतृत्वाखाली विधानसभा लढवली जाणार होती, पण त्याआधीची फडणवीसांचे पंख हे छाटण्याचे प्रकार झालेत असं कोल्हेंनी म्हटलंय. मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकारनं मार्गी लावावा, सरकारनं आरक्षणाचा प्रश्न भिजत ठेवलाय अशी ही टीका कोल्हेंनी केली आहे.
मुख्यमंत्री महोदयांनी ही भूमिका मला वाटतं नवी मुंबईमध्ये जेव्हा त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली त्यावेळी त्याच्या आधी सुद्धा जर ही सविस्तर चर्चा झाली की नाही ठाऊक नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांचाच एक व्हिडिओ जो समोर आला होता, आपण काय बोलायचं आणि निघून जायचं, तर यामध्ये नेमकी काय भूमिका आहे हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे आणि यामध्ये सर्व घटकांना योग्य न्याय मिळेल या पद्धतीनं याचा तोडगा निघणं अपेक्षित. मला हे तुमच्याकडून कळतं, मला असं कळलं होतं की माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ती निवडणूक लढवली जाणार आहे. जर अशा पद्धतीने देवेंद्रजींचे पंख छाटण्याचा प्रकार हा दिल्लीच्या शीर्षस्थ नेत्यांकडून होत असेल तर तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे.